आज आपण एका नवीन ॲपबद्दल बोलणार आहोत, जे टपाल सेवेला खूप सोपं बनवत आहे. पोस्ट ऑफिसमधल्या त्या लांबच्या लांब रांगा, ही समस्या आपल्या सगळ्यांनाच चांगलीच माहीत आहे. अगदी छोट्या छोट्या कामांसाठी सुद्धा आपला कितीतरी वेळ याच रांगांमध्ये जातो, नाही का? पण आता यावर एक उपाय आला आहे. तो आणलाय खुद्द भारतीय टपाल विभागाने. त्यांची कल्पना अगदी सोपी आहे. पोस्ट ऑफिस आता थेट आपल्या खिशात. आणि हेच काम करतं Dak Seva 2.0 mobile app. सगळ्या सेवा आता एका क्लिकवर. मग ह्या ॲपमध्ये नक्की मिळतं तरी काय? चला, याच्या काही खास सुविधा बघूया. पार्सल ट्रॅकिंग, मनी ऑर्डर किंवा PLI payment, सगळं काही आता एकाच ॲपमध्ये उपलब्ध आहे. फक्त सुविधाच नाहीत, तर हे ॲप वापरायला सुद्धा अगदी सोपं आणि सरळ आहे. आणि ही संख्या बघा, 23. काय आहे? तर हे ॲप 23 भाषांमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे भारतात जवळपास कुणीही आपल्या भाषेत हे ॲप सहज वापरू शकतं. समजा काही अडचण आली तर?
काळजी नसावी, त्यासाठी पण ह्यात एक सोय आहे.
ॲपमधूनच तक्रार नोंदवता येते आणि तिचं स्टेटस काय आहे हेही तपासता येतं. तर मग या सगळ्याचा अर्थ काय? सोप्या शब्दात सांगायचं तर, Dak Seva 2.0मुळे आता छोट्या मोठ्या कामांसाठी पोस्ट ऑफिसला जायची गरज नाही. यामुळे एक प्रश्न नक्कीच मनात येतो, यानंतर कोणत्या सरकारी सेवेचं डिजिटलायझेशन व्हायला हवं?